नमस्कार मैत्रिणींनो, जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, माझी मुलगी आहे, तिच्या बाहुलीला मेकअप करते आहे. तर हा व्हिडिओ अशासाठी आहे की मी बरेचदा सांगत असते माझ्या आजूबाजूच्या लोकांना की माझ्या मुलांना आणि स्पेशली मुलीला मोबाईलचा इतका छंद नाही आहे लहान वयापासून. आता ती 8 वर्षाची आहे. कारण मोबाईलकडे ती वळलीच नाही. मला म्हणजे मी कधी दिलाच नाही आणि द्यायची गरजही पडली नाही, कारण ती इतकी व्यस्त असते, तिच्याकडे भरपूर गोष्टी आहेत करण्यासारख्या.
You look so cute.
Generally आपण आपल्याकडे लहान मुलांना हे करू नको, ते करू नको, याला हात लावू नको, त्याला हात लावू नको. एक मूल हे कसं बसणार दिवसभर एका ठिकाणी, काय करणार म्हणजे ते, याचा तुम्ही थोडा विचार करायला पाहिजे. आता माझ्याकडे लहानपणापासून आता ही माझी खरीखुरी मेकअप किट आहे. आता मुलींना हौस असते ना की आई काय करते, हे सामान आहे, याला हात लावून बघू द्या, टच अँड फील, हे तुम्ही जर ऐकलं असेल तर त्यांना वाटतं की ही गोष्ट आपण बघायला पाहिजे.
Do you want some? Do you want some nail paint? Okay.
आता ही खरीखुरी याच्यातलं सगळं जे सामान आहे हे सगळं चांगल्या ब्रँडचं आहे, याच्यामध्ये काहीही नकली नाही आहे, सगळं चांगल्या कंपनीचं, चांगल्या क्वालिटीचं आहे, जेणेकरून स्किन खराब होणे हे मी सगळं वापरते ओकेजनली. आणि ही माझी टिकल्यांची पाकिटं आहेत. आता हे सगळं खरंखुरं सामान ती खेळते आहे, तिच्या बाहुलीला ती मेकअप करते आहे आणि अशा तिच्याकडे बऱ्याचशा बाहुल्या आहेत, त्यात ती व्यस्त असते, म्हणजे 1-2 तास कसे जातात ते तिला कळत नाही. त्यामुळे मोबाईलची आठवण येण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि तिला हेही माहिती आहे, आता लहानपणापासून ती शिकलेली आहे की हे जे सगळं मेकअप असतं हे ओकेजनली वापरायचं असतं आणि लहान मुलांसाठी ते नाही आहे. तिला फक्त नेलपेंट सोडून काहीही तिच्या चेहऱ्यावर लावायची परवानगी नाही आहे. ती खेळू शकते पण ती चेहऱ्यावर नाही लावू शकत, तिला बाहुलीच्या चेहऱ्यावर लावण्याची परवानगी आहे. तुम्ही बघू शकता तिने बाहुलीला सगळं लावलेलं आहे, ब्लश, लिपस्टिक, सगळं मेकअप तिने बाहुलीला केलेलं आहे. आता याच्यामुळे काय होतं की वारंवार त्या गोष्टी हाताळल्यामुळे त्या गोष्टी मुलं तोडणे किंवा त्याचं नुकसान करणे हे हळूहळू बंद होऊन जातं मुलांचं. त्यामुळे लहानपणापासून हे करू नको, ते करू नको, कृपा करून असं मुलांना म्हणू नका, कारण त्यांनाही प्रत्येक गोष्ट बघायची असते. त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट ही पहिल्यांदाच असते ना, कारण ती लहान मुलं आहेत, ती नवीन या जगात आलेली आहेत. आता आईवडिलांनाही बेसिक कळत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ मला करावा लागला ॲक्च्युली. तुम्ही बघू शकता. आता मला अजिबात असं नाही आहे की तू नुकसान करेल, काय करेल, लहानपणी करतात मुलं,
Will you open this? Will you open this? Will you open this?
पण नुकसानपेक्षा तिला चांगल्या सवयी लागणे हे जास्ती महत्त्वाचं आहे. कारण मोबाईलची सवय जर मुलांना लागली तर ती नाही सुटत मग. तर बेसिकली हाच उद्देश आहे व्हिडिओ करण्याचा, की अवेअरनेस, की मुलांना खेळू द्या, त्यांना जे करायचं ते करू द्या, त्यांना फक्त सेफ्टी, सुरक्षिततेचे उपाय याकडे पलीकडे फारशा इन्स्ट्रक्शन त्यांना देऊ नका. त्यांना प्रत्येक गोष्ट करून बघायची असते. So let them do it.
I open this.
तर Video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.
I open this.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बेटा, let me just record this.
Open.